नमस्कार, मी शीतल. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि दर्श अमावस्या म्हणजे काय, त्याचे महत्त्व काय, तर ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या शेवटच्या तिथीला अमावस्या म्हणतात. संपूर्ण वर्षात 19 अमावस्या असतात आणि प्रत्येक अमावस्येला स्वतःचे महत्त्व असते. वैदिक शास्त्रानुसार अमावस्येची तिथी महत्त्वाची मानली जाते. या पितरांच्या शांतीसाठी केलेले दान आणि तपश्चर्या हे खूप चांगले असते. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्येला दर्श अमावस्या असेही म्हणतात. दर्श अमावस्येला विशेष मानले जाते. या वर्षी 17 जूनला दर्श अमावस्या ही शनिवारी आलेली आहे, त्यामुळे तिला विशेष स्थान असं दिलं जातं. हिंदू वर्षातील हा तिसरा महिना आहे. दर्श अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान, तप, तर्पण वगैरे करावे असे शास्त्रात सांगितलेले आहे. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. ज्योतिषशास्त्रात असे सांगण्यात आले आहे की दर्श अमावस्येच्या दिवशी चंद्रदेवतेची पूजा केल्याने व्यक्तीला आरोग्याचा आशीर्वाद मिळतो आणि अनेक प्रकारच्या रोगांपासून मुक्ती मिळते. दर्श अमावस्येच्या दिवशी चंद्रदेवाची पूजा करावी, असे केल्याने लाभ होतो. आषाढ अमावस्येचे महत्त्व काय आहे हे आपण बघू. ज्येष्ठ महिना हा हिंदू वर्षातील तिसरा महिना आहे. या महिन्याच्या अखेरीस पावसाळा सुरू होतो. दर्श अमावस्या ही पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी केलेल्या धार्मिक कार्यासाठी फलदायी मानली जाते. अमावस्येला शनिवारपासून सुरुवात होत आहे. या दिवशी कुंभ राशीत शनीच्या प्रगतीमुळे केंद्र त्रिकोण राजयोग आणि षष्ठ राजयोग तयार होतील. दर्श अमावस्येला कोणते उपाय करावे? तर चला तर मग मी सांगते. दर्श अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान करून तर्पण करावे. अमावस्येला गंगा किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करावे. अमावस्येला स्नान केल्यावर तर्पण केल्याने पित्र प्रसन्न होतात, त्यांचा आशीर्वाद मिळतो. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत चंद्रग्रह कमजोर स्थितीत असेल तर त्याने दर्श अमावस्येला चंद्राची पूजा करावी. दर्श अमावस्येला चंद्र देवतेची पूजा केल्याने व्यक्तीला आरोग्याचा आशीर्वाद मिळतो. चंद्रदेवतेच्या कृपेने रोगांपासून मुक्ती मिळते. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने वैवाहिक जीवनातील समस्यापासून मुक्ती मिळते. जीवनसाथीच्या शोधात गुंतलेल्या लोकांनाही यश मिळते. भगवान शनिदेवांना खूप रागीट असे देव मानले जाते. तुम्ही त्यांची पूजा करताना काही चूक करत असाल तर शनिदेव माफ करत नाही. पहाटे सूर्य उदय होण्यापूर्वी किंवा सूर्यास्तानंतर शनिदेवाचे पूजन केले पाहिजे. शनिदेवांबाबत म्हटले जाते की त्यांची दृष्टी सरळ कोणावर पडली तर तो भस्म होतो. त्यामुळे त्यांची पूजा करताना काही काळजी घेणे गरजेचे आहे. शनिदेवांची नाराजी आणि प्रसन्नता दोन्ही खतरनाक मानली जातात. कारण शनिदेव नाराज किंवा प्रसन्न झाले तर ते सरळ त्यांची दृष्टी भक्तांवर पडते आणि भक्त नाश होऊ शकतो. भगवान शनिदेव खूप रागीट देव मानले जातात. जर नकळतही त्यांच्या पूजनात चूक झाली तर भगवान शनिदेव त्यांना माफ करत नाही. त्यामुळे भगवान शनिदेवांची पूजा करताना काही गोष्टी लक्षपूर्वक करणे गरजेचे आहे. तर जाणून घेऊया कशी केली पाहिजे भगवान शनिदेवांची पूजा. शनिदेवांना जल किंवा तेल अर्पण करण्यासाठी कोणत्याही धातूचा वापर करू नये. त्यांच्यात तेल अर्पण करण्यासाठी लोखंडाच्या पात्राचा वापर करावा. तांब्याच्या पात्राचा उपयोग चुकूनही करू नका. शनिदेवांवर तेल अर्पण करताना त्यांच्यावरही पडेल याची काळजी घ्या. इतरत्र पडणार नाही याची खबरदारी बाळगा. शनिदेवांवर लाल रंगाची वस्तू अर्पण करू नका. त्यात लाल रंगाचे फूल किंवा लाल रंगाची कपडा चुकूनही अर्पण करू नका. काळा रंगाचा कपडा, काळा संदर्भातील गोष्टी शनिदेवाला अर्पित कराव्या. शनिदेवांची मूर्ती किंवा प्रतिमा घरात नाही ठेवली पाहिजे. यांची पूजा ही मंदिरात किंवा मनातल्या मनात केली पाहिजे. शनिदेवांची पूजा अशा ठिकाणी जाऊन करा ज्या ठिकाणी ते शिळेच्या रूपात विराजमान असतील. शिळा म्हणजे काय तर एक अखंड दगड. त्या दगडावर शनिदेवांचे पूजन केले जाते. शनिवारी पिंपळाच्या झाडावर जल आणि दीपक लावावा. हे फक्त शनिवारीच करावं. शनिदेवांचं पूजन करताना सरळ समोर उभे राहू नका. बाजूने त्यांचे दर्शन घ्या किंवा त्यांची पूजा करा. शनिदेवांच्या शिळेवर मोहरीचे तेल वापरण्याचा सल्ला दिला जातो. पण तुम्हाला माहिती आहे का यामागील कथा? चला तर मग जाणून घेऊया शनिदेवाला मोहरीचे तेल का वापरतात. शनिवारी शनिदेवांची पूजा केली जाते. शनिदेव हा कर्मदाता आहे असे म्हणतात. बरेच जण शनिदेवाला घाबरूनच असतात. जर शनिदेव एखाद्यावर कोपला तर त्या व्यक्तीची साडेसाती सुरू होते. शनिदेवांच्या शिळेवर मोहरीचे तेल वापरण्याचा सल्ला दिला जातो. पण तुम्हाला यामागील कथा माहीत आहे का? तर चला तर मग जाणून घेऊया शनिदेवांच्या शिळेवर मोहरीचे तेल का वापरतात. अशी आख्यायिका आहे की रामायण काळात शनिदेवाला आपल्या सामर्थ्याचा आणि पराक्रमाचा अभिमान होता. त्यावेळी हनुमानजींच्या पराक्रमाची कीर्ती चारही दिशांना पसरली होती. जेव्हा शनिदेवांना हनुमानजींच्या सामर्थ्याची कल्पना आली तेव्हा ते भगवान हनुमानासाठी युद्ध करण्यास निघाले. जेव्हा शनी हनुमानजीजवळ पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिले, भगवान हनुमान एका शांत ठिकाणी बसून आपले भगवान श्रीरामाच्या भक्तीत मग्न आहे. हे पाहून शनिदेवाने हनुमानाला युद्ध करण्याचे आव्हान दिले. जेव्हा हनुमानाने शनिदेवांची युद्धाची हाक ऐकली तेव्हा त्यांनी शनीला समजावले आणि युद्ध न करण्यास सांगितले, पण ते युद्धाला ठाम राहिले. त्यानंतर हनुमानजींनी शनिदेवांशी युद्धासाठी तयार झाले आणि दोघांमध्ये घनघोर युद्ध झाले. या युद्धात हनुमानाने शनिदेवांचा पराभव केला आणि हनुमानजींच्या प्रवाहामुळे त्यांचे संपूर्ण शरीर जखमी झाले आणि वेदनांनी ते व्याकुळ झाले. त्यानंतर हनुमानजींनी आपल्या अंगावर मोहरीचे तेल लावले, ज्यामुळे त्यांचा त्रास सुरू झाला. त्यानंतर शनिदेव म्हणाले की आजच्या दिवसानंतर जो खऱ्या मनाने मला मोहरीचे तेल अर्पण करेल त्याला शनीच्या संपूर्ण त्रासापासून मुक्ती मिळेल. तेव्हापासून शनिदेवांना मोहरीचे तेल अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली आहे. मोहरीचे तेल अर्पण करण्याचे फायदे. असे मानले जाते की जे भक्त शनिवारी शनिदेवांना मोहरीचे तेल अर्पण करतात ते त्यांच्यावर विशेष आशीर्वाद देतात. त्या लोकांच्या शारीरिक, मानसिक आणि धार्मिक समस्या दूर होतात. शनीची साडेसाती आणि शनीची महादशा यांचा प्रभाव कमी होतो. नऊ ग्रहांपैकी न्यायाची देवता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शनी ग्रहांचा वार म्हणजे शनिवार. पिंपळाच्या झाडाला शनिदेवांचे स्थान असे मानले जाते. यासंबंधी ब्रह्मपुराणात एका प्रसंगाचे वर्णन आपल्याला पाहायला मिळते. ब्रह्मपुराणातील 118व्या अध्यायानुसार शनिदेव असे म्हणतात की मला समर्पित असणाऱ्या शनिवारच्या दिवशी ज्या व्यक्ती नियमितपणे पिंपळाच्या झाडाला स्पर्श करतील त्यांची सर्व कामे पूर्ण होतील, तसेच त्यांना माझ्याकडून कसलाही त्रास होणार नाही. ज्या व्यक्ती दर शनिवारी सकाळी लवकर उठून पिंपळाच्या झाडाला स्पर्श करतील त्यांना सर्व ग्रह दोषांपासून सुटका मिळेल. दर शनिवारी संध्याकाळी स्वच्छ कपडे घालावेत आणि दिवस मावळल्यानंतर पिंपळाच्या मुळांना पाणी घालून तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. या उपायाने शनीच्या साडेसातीचा प्रभाव कमी होऊन कित्येक समस्यांपासून सुटका मिळू शकते. पिंपळाच्या झाडाची पूजा करण्यासोबतच हनुमान चालिसेचे वाचन करावे व पिंपळाच्या झाडाला 5 वेळा प्रदक्षिणा घालाव्या. दर शनिवारी दूध, गूळ आणि पाणी यांचे मिश्रण करून पिंपळाच्या मुळांना घालावे आणि पुढील प्रार्थना करावी. हे प्रभू, तुम्ही गीतेमध्ये म्हटले आहे, झाडांमध्ये मी पिंपळ आहे. देवा, माझ्या आयुष्यात ही समस्या निर्माण झाली आहे. कृपा करून ही समस्या, मनात असणारी चिंता सांगावी, आपण दूर करावी. या प्रार्थनेनंतर पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून प्रदक्षिणा घालावी. शनिवारच्या दिवशी सूर्यास्त झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस एखाद्या जुन्या पिंपळाजवळ जावे. आपल्यासोबत लाल शाई किंवा लाल पेन, छोटेसे लाल वस्त्र आणि रंगीत धाग्याची गुंडी न्यावी. तसेच पिठापासून तयार केलेल्या गाईच्या तुपाचा दिवा देखील सोबत न्यावा. सगळ्यात आधी पिंपळाच्या झाडाजवळ पिठाचा दिवा लावावा. त्यासमोर उभे राहून हनुमान चालिसेचे पठण करावे. नंतर पिंपळाच्या झाडावरील एका मोठ्या पानावर लाल शाईने आपल्या मनातील इच्छा लिहावी आणि त्या फांदीला 7 वेळा रंगीत धागा गुंडाळावा. नंतर तो धागा 7 वेळा गुंडाळून स्वतःच्या मनगटावर बांधावा. पुढे पिंपळाच्या मुळाजवळील थोडी माती घेऊन लाल वस्त्रामध्ये बांधावी आणि घरी आणून तिजोरीत ठेवून द्यावी. या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना लवकरच पूर्ण होतील. तर शनी अमावस्येच्या दिवशी लवंगांचा उपयोग कसा करावा तर आपण बघू. तर इथे मी 2 लवंगा घेतल्या आणि शिवलिंगावरती अर्पण करण्याआधी त्यावर एक तांब्याभर पाणी अर्पण करावे. त्यानंतर त्यावर 2 लवंगा ठेवाव्या. त्यात सोबत जर का आपण हा उपाय संध्याकाळी करणार असाल तर त्यासोबत एक मोहरीचा तेलाचा दिवा लावा. सातत्याने ओम नमः शिवाय हा मंत्र जप करत राहा आणि अशी प्रार्थना करावी की आपल्या कुटुंबातील राहू केतू कमी व्हावे. शनिदेवांना नेहमी लोखंडाच्या भांड्यातून तेल अर्पण करावे. काच, तांबे किंवा स्टीलच्या भांड्यातून तेल अर्पण केल्याने त्यांचे पूर्ण फळ मिळत नाही. दुसरी गोष्ट, शनिदेवांना अर्पण करण्यात येणारे तेल पूर्णपणे शुद्ध असावे. त्यामुळे मंदिराच्या बाहेरून तेल खरेदी करण्याऐवजी घरूनच तेल घेऊन जावे, जास्त शुभ राहील. तेल अर्पण करण्यापूर्वी त्यामध्ये स्वतःचा चेहरा अवश्य पाहावा. असे केल्याने शनीच्या सर्व दोषातून मुक्ती मिळू शकते. शनिदेवांना तेल अर्पण करताना शनिदेवांच्या पायाचे दर्शन करावे. देवांच्या पायाचे दर्शन करताना तेल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. शनिदेवांना तेल अर्पण करण्यासोबतच स्वतःच्या इच्छेनुसार दानधर्म करावे. हे दान शनी मंदिरात किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही देऊ शकता. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. तर असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.